आपण बघतोय की अ, संपूर्ण महाराष्ट्रात असेल किंवा ठाणे जिल्ह्यात असेल, वारंवार महिलांबाबत हिंसाचाराच्या घटना घडतायत. सतत महिलांवर हिंसाचार होतोय. आज आता आम्ही इथे अ, मानपाडा पोलीस स्टेशनला आलोय, त्यावेळी देखील अ, इथल्या एका त्या रिसेप्शनिस्ट मुलीवर त्या मुलाने जो काही हल्ला केला आणि तिला जसं लाथ वगैरे मारली, ते बघता असे हल्ले अनेकदा झालेत. म्हणजे अगदी मग तो हुंडाबळी असेल किंवा अजून काही घटना असतील बऱ्याच ठिकाणी. कालच आम्ही एक व्हिडिओ बघितला की अ, एका ठिकाणी मुलीच्या मानेवर सुरी ठेवून तो मुलगा धमकावत होता. ती शाळेतली मुलगी होती आणि तो मुलगा पण लहान होता. ही हिंमत का वाढते? हे सध्या असे प्रकार महिलांच्या बाबतीत का घडतायत? याला जबाबदार कोण आहे आणि महिलांचं रक्षण कोणी करणार आहे की नाही? आता श्रावण महिना येतोय परवा, आता येणार आहे रक्षाबंधन, तर मला असं वाटतं की आमची रक्षा करणारा कोणी भाऊ या महाराष्ट्रामध्ये आहे का? तो कोण आहे? गृहमंत्री याची जबाबदारी घेणार आहे का? त्यासाठी मी सर्व महिलांना, महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना, ठाणे जिल्ह्यातल्या सर्व महिलांना आवाहन करते की तुमच्या राख्या ज्या आहेत त्या आमच्याकडे पाठवा. आम्ही त्या राख्या गृह मंत्रालयामध्ये गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचू. आमची रक्षणाची जबाबदारी गृहमंत्री घेणार का, हा आमचा सवाल आहे. आमची राखी त्या सैनिकांच्या ऐवजी गृहमंत्र्यांकडे पोहोचेल आणि गृहमंत्री जबाबदारी घेणार का याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. वाघ जेव्हापासून आमदार म्हणून गेला आहेत ना आतमध्ये आणि सत्ता त्यांची आलेली आहे, तेव्हापासून चित्रा वाघ यांचं तोंड शिवलेलं आहे. त्या अजिबात अजिबातच कुठल्याही महिलांच्या विषयावर अजिबात बोलत नाहीयेत. इतर वेळेस त्या अगदी आकांड तांडव करायच्या, अगदी भांडायला यायच्या, न- नळावर पाणी भरताना महिला भांडतात त्या स्टाईलमध्ये, परंतु आता त्यांचे एवढे अत्याचार होतात महिलांवर, गृह मंत्रालय काही करत नाहीयेत, पोलीस हातावर हात ठेवून, महिला आयोग झोपलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्या कुठल्याच महिला ज्या अगोदर कचा कचा भांडायच्या त्या अजिबात महिलांविषयी बोलत नाहीयेत आणि त्यामुळे सपशेल गृहमंत्री फेल झालेले आहेत. पण ते रक्षणाची जबाबदारी घेणार आहेत का? घेणार असतील तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना राख्या पाठवतो, घेणार नसेल तर त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा.